नाही का?
साधा ते ताबीची बोली करू रुपयाची.
हां. पड्याची बोली करणार आहे का? सहा दाती मित्रांनो.
हो, दोघं दोघं बाजू बोली करू तिची.
दोघं बाजी कोणते कांदा जुपा.
हो.
बरं, काय किंमत याची?
सांगला त्याचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार सांगायचा.
त्याला पंचावन्नला छप्पनला मागू राहिले.
बरं, पंचावन्न छप्पनला मागून राहिले.
त्याचे पासष्ट हजार रुपये आले तर द्यायचं आहे, तर द्यायचं नाही.
हां, नाही आहे.
हो.
पासष्ट हजार फायनल द्यायचं. बघा मित्रांनो. हां
हे बी हे बी पाण्याला बच्चं आहे.
हां
याचे सांगायला पंचावन्न हजार रुपये.
सांगा पंचावन्न.
त्याला चाळीसला चाळीसला मागू राहिले.
चाळीसला मागून राहिले.
पण बेचाळीस ते चाळीसला द्यायचं आहे.
बेचाळीस त्रेचाळीसला देऊन टाकायचं आहे कोणी का मागा फायनल.
हो, फायनल फायनल. ही जोडी साहेब.
ही जोड आहे का? बरं, जोड मस्त आहे.
सांगायला यायचे तर पंचावन्न हजार रुपये, पण एकावन्नला फायनल द्यायचे.
पंचावन्न हजार. एक्कावन्नला फायनल.
हो.
बरं मित्रांनो, बघा, एक्कावन्नला फायनल. जर तुम्हाला अशी जोड खरेदी करायची असेल तर एक्कावन्नला फायनल तुम्हाला भेटून जाणार आहे.
आणि एकावन्न द्यायचे. हो
बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात, आम्हाला एकच कलरची एकच अशी आदत जोड पाहिजे तर सारखी.
हो, सारखे एकदम एकदम सारखे.
तर तुम्हाला जर सारखी जोड घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे अण्णा चौधरी म्हणून, तर त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून ही जोड खरेदी करू शकता मित्रांनो.
पवड्या पवड्या
छान जोड आहे, एकच नंबर क्वालिटी आहे, जोरदार आहे.
एकदम एक एक सारखे. हे हे फक्त सामानाचं बच्चा आहे दादा.
हम्म. सहा महिन्याचे बच्चे आहे.
हो.
बघा मित्रांनो, कसं आहे, एकदम भारी, एकच नंबर चीज आहे पण हा जोरदार आहे.
चीज एकदम एक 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 नंबर चीज आहे. हा.
काय याला सांगायचं?
त्याचे पाचशे हजार सांगा, पाचशे हजार रुपये.
पस्तीस हजार सांगायचे.
हो.
मस्त दिसायला एकदम भारी नाव अण्णा आहे.
एकदम चीज आहे नाना ते.
चीज आहे ना खरंच.
हो.
दुरूनच माणूस आला असं वाटतं की काहीतरी आहे भाऊ, खूपसूरत आहे, खूपसूरत.
हा हा, म्हणजे खूप सरस आहे, खूप सरस, खूप खूप सरस दादा ते. एकदम खूप सरस आहे.
एकच नंबर आहे. किती मध्ये द्यायचं याला?
त्याला तेवीस तेवीसला मागून राहिले.
तेवीसला मागून राहिले का?
पंचवीस सव्वीसला फायनल द्यायचे.
पंचवीस सव्वीसला देऊन टाकायचे.
फायनल द्यायचे.
हा, म्हणजे पंचवीसला देऊन टाकणार आहे फायनल.
बस.
बघा बघा.
ते सांगायला पस्तीस हजार रुपये.
सांगायला पस्तीस.
त्याला तीस तीस एकतीसला मागून राहिले.
हां, तीस एकतीसला मागून राहिले.
हा, बत्तीस तेहतीसला द्यायचं फायनल.
बत्तीस तेहतीसला याला पण देऊन टाकायचं.
फायनल द्यायचं.
आणि जर जोड मागितली तर यांची?
जोडमान हे तीस आणि पंचवीस पंचावन्न छप्पन्न देऊ बापू.
हा, म्हणजे हा पंचावन्न सहा साठपर्यंत देऊन टाकणार जोड.
असं असा चांदर तो थोडाफार आला तो देऊ देऊन टाकू.
बरं, साठच्या अंदरमध्ये देऊन टाकणार बुवा जोड जर मागितली तर. आणि सिंगल मागितली तर तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो.
हो हो.
तर जर न- तुम्हाला आदत बछडे एक सारखी जोड पाहिजे नसेल आणि जर शर्तीसाठी पाहिजे नसेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो.
सारखे एकदम.
एकच नंबर क्वालिटी, एकच नंबर आहे आणि व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे.
आठ आणले होते, दोन दिले सकाळी.
हां बरं, सकाळी सकाळी दोन दिलेले आहेत, तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो.
हो, दोन दिले सकाळी. हो हो.
अण्णा, तुमचं नाव आणि नंबर एकदा सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदतीस, अण्णा चौधरी, चाळीसगाव.
तर मित्रांनो, चाळीसगाव अ, चे जे व्यापारी आहेत अण्णा चौधरी यांची प्रॉपर दावण या ठिकाणी असते मित्रांनो. लिंबाच्या झाडाखाली असते नेहमी. तुम्ही केव्हाही या, त्यांच्याकडे आदत गोरे असतील, बैल असतील, शेतीकामाचे असतील तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता आणि संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे मित्रांनो.
हो. आणि गॅरंटी गॅरंटी. पैसे थोडाफार, म्हणजे पैसे थोडाफार उधार बी आले तर आम्ही लावू शकतो.
बरं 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 ओळख जर तुमची असेल, ओळख ओळख जर राहिली तर उधार पण तुम्ही थोडेफार अ, उधार करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता किंवा आदत गोरे खरेदी करू शकता मित्रांनो आठ दिवसापर्यंत.
वर हो. हो, आम्ही देऊ शकतो, देऊ शकतो. हो
तर नक्की संपर्क करू शकता. फोन नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. महाराष्ट्रातून तुम्ही कुठून पण बघत असाल, शर्तीसाठी जर तुम्हाला उत्तम चांगल्या प्रकारचे क्वालिटीतले गोरे लागत असतील तर त्यासाठी पण आपण संपर्क करून या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता मित्रांनो.
हो. असं असं असं.
तर नक्की संपर्क करा.
हॅलो.
धन्यवाद.
मला काय फायदा?
यायचं मग मारू का ताप?
घ्या नाही
काय करत बोला फक्त,
काय काय कोणत्यावर?
द्या मारा हो, मारा द्या.
बोला फक्त. एक शब्द बोलता का तुम्ही?
बोला बोला.
हा बोलतो नाही म्हणतो तीस हजार.
नाही हो सर, मागा तुम्ही तुम्ही बोला फक्त बस.
नाही तीस तीस
बोला मग. काय कॅशला घ्यायचा का शेवट?
नाही चाळीस नाही, शेवट पस्तीस.
आज तुम्ही नंबर बोला फक्त.
जाऊ दे, द्या शेट, हा द्या शेट.
नाही नाही शेवट
जा दिला पस्तीस हजार. आणि चला बोला चला.
पस्तीसला
हा पस्तीस हजार दिला. चला चला बोला चला. बाबा आता तुला काही नोट नाही, तुम्ही तुम्ही नोट परत देईन मी. तुम्ही नोट परत नाही, तुम्ही नोट परत देईन मी. कैसे नोट तुम्ही नोट आहे बांधपा बोला. याचं बी काय करू, मारू का ताप?
पंचवीस हजार.
नाही तुम्ही नंबर बोला फक्त.
तीस हजार.
जा हा बी दिला.
बोला इथं.
चला बोला तुम्ही, तुमचं काय म्हणणं आहे? बोला फक्त. चला बोला फक्त, बडबड बोला फक्त.
नाव कुठलं तुम्ही?
साठ हजारला, साठ हजारला, साठ हजारला, हा पंचावन्नला.
पिंपरखेड. नाव? हा द्या चाळीस हजार. चाळीस हजार. बेचाळीस ला ठोका.
नाही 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 असलं का बोला.
द्या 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 शेठ.
घ्यायचं पन्नासला, घ्यायचं पन्नासला, घ्यायचं पन्नासला, घ्यायचं पन्नासला, काय पन्नासला.
चौवेचाळीस ला ठोका. जाऊ
अरे शेवट
बोला बोला शेठ.
अ.
दिले रे या रे.
दिले.
हुई! हुई! हुई!
तर मित्रांनो, आण्णा चौधरी यांच्या दावणीतील चारही आदत
बांधा.
चार वास
गोरे विकले गेलेले आहेत. मित्रांनो, वासरं विकले गेलेले आहेत.
तुम्ही नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा. सांगा, फिरा फिरा.
बघू शकता आपण, सर्वांना थापा मारल्या गेलेल्या आहेत. तीस पस्तीस पंचेचाळीस हजारापर्यंत गेलेले आहेत मित्रांनो, बघू शकता.
असं नाव नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा,
नाव सांगा दादा.
नाव सांगा नाव सांगा भाऊ.
नाव सांगा, नाव सांगा,
अभिषेक परदेश हट्टी.
नाव सांगा सगळं.
अभिषेक परदेशी हट्टी,
अभिषेक परदेशी हट्टी.
ते फक्त
कितीला झाला?
राजेंद्र जाधव वडाळी भोई.
नावावर आले फक्त ते ते नावावर आले म्हणून त्यांना एक हजार दिला फक्त बस.
राजेंद्र जाधव वराडी भुई.
राजेंद्र जाधव वडाळी भोई.
येईन नाही घेतलं बा, दोन घेतले.
हा,
नाव कुठले तुम्ही?
ते आपल्या नावावर आले साहेब, ते नावावर आले त्यांना दोन हजार आपण त्यांना
नाव
नाव नाव काय तुमचं?
त्यांना आपण त्यांना आपण सोड दिलं.
गजानन भास्कर बडगुजर.
हा नावावर आले म्हणून फक्त
गजानन भास्कर बडगुजर, पिंपरखेड.
तुम्हाला कसा वाटला व्यवहार?
छत्तीस
बरं, तर मित्रा व्यवहार कसा झाला?
छत्तीस हजार. हे कितीला दिलं?
हे तीस हजार दिलं.
आनंदचा व्यवहार कसा आवडला का तुम्हाला?
एकदम व्यवस्थित व्यवहार आहे.
हा हे बसून पंचायत दिले, पंचायत दिले, पंचेचाळीसला.
व्यवस्थित आहे ना? एकच नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता आपण या पद्धतीचे व्यवहार या ठिकाणी होतात
पंचेचाळीस हजारला जोडी.
हो हो मग दोघं दिले साहेब.
चाळीसगाव बैल बाजारामध्ये.
दोघी दिले.
बरं
आपण घेतले का?
त्यांचा फक्त फोन होता,
नाव सांग.
बघा, बरं फोनवर झाला का व्यवहार?
फोनवर त्यांचा यावर झाला माझा काल. पण त्यांना तुम्ही इथं सामने येऊन जा तुम्ही माल पाहून घ्या.
बरं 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 बरं
हा कसं राहतं नंतर मग लोक असं
पंचेचाळीस हजार
बरं बरं. तर मित्रांनो, व्यवहार झालेले फायनल.
चारी गोरे दिले त्यांना.
चारी चारी गोरे दिलेले आहेत, चारी वासरं झालेले आहेत.
शेठ आपला मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदोतीस.
शर्यतीचे वासरे भेटले जाते.
अण्णा चौधरी. हो हे काय आहे ना, एक दोन तीन
ह्या शर्यतीचाच आहे.
शर्तीचे आहेत.
तिघ ये ते तिकडे वासू साहेब.
हा तिघही शर्यतीचे.
तर बघू शकता मित्रांनो, या पद्धतीचे व्यवहार झालेले आहेत चाळीसगाव बैल बाजारामध्ये.
अण्णा भाऊ यांना कॉल करा मित्रांनो आणि वासरं खरेदी करा.
तर जर तुम्हालाही खरेदी करायची असतील तर या ठिकाणी येऊ शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे अण्णा चौधरी म्हणून, तर नक्की संपर्क करून या ठिकाणी येऊ शकता मित्रांनो. ते व्यवहार फायनल झालेला बघू शकता.
ते फक्त साहेब म्हणे तुम्ही आम्ही तुमच्या नावावर आलोय म्हण दादा.
बरोबर, इथं उभे राहा अण्णा, फक्त फोटो काढून
या या या
जाऊ शेठ पुढं काढा.
या
बघा इकडं,
या या या
पुढे पुढे या पुढे या.
इकडं बघा.
या या. अहो म्हणून शेठ हे मला घेऊन का? अरे पुढे आणा.
गल्ल कुरे बसत रे ओ.
या ना इकडे या ना फक्त बघा.
ए बाबा पुढे ये. बाबा रागी का आमना बाबा रागी या. नाही नाही बाबा. बाबा रागी नाही आमना. एकच वायदा पप्पू दादा.
किती दात जोड्या?
सहा जोडे ती दिली चौऱ्याहत्तरला.
सहा जोड्या आणलेत काच? ही दिली का चौऱ्याहत्तर हजारला? किती दाताला होती?
चार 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 तास
चार चार दाती होती. बरं, चौऱ्याहत्तर हजारला दिली. बरं मित्रांनो, बघू शकता चौऱ्याहत्तर हजारला सकाळीच बवणी झालेली, चौऱ्याहत्तर हजारला त्यांनी बैल जोड दिलेली.
मौलिका देणी
बघू शकता मित्रांनो, छान जोड होती आणि विकली गेलेली. बाकीच्या जोड्या तिकडे बांधलेल्या आहेत का मागच्या?
सगळ्या कामाला चालू आहे.
बरं, संपूर्ण कामाला चालू आहेत मित्रांनो.
काय उधरले रे वा.
हे दोन आहेत का? ही जोडची काय?
चौसष्ट हजार.
चौसष्ट हजार का फक्त? मित्रांनो, एकदम मोजक्या दरात तुम्हाला बैलजोड्या भेटणार आहे. चौसष्ट हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. गाडी वखर कंप्लीट आहे ना एकदम पूर्ण?
पूर्ण मारक्या पैशा पूर्ण खात्री करून पैसे द्यायचे.
मार्का पैशाचे सौ बरं, खात्री करून पैसे द्यायचे. तर मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी राहणार आहे. आणि जुने व्यापारी आहेत मित्रांनो, फार जुनी त्यांची दावण आहे या ठिकाणी, भुराशेठ म्हणून प्रसिद्ध आहेत.
नागद रोडा
तर तुम्हाला नक्की संपर्क करून या ठिकाणी खरेदी करू शकता मित्रांनो.
नागद रोडाला जाऊन
हा, तर त्यांची जी दावण आहे तर नागर रोडला पण दावण असते. तुम्ही बाजार व्यतिरिक्त केव्हाही आडे दिवस आले तर त्या नागर रोडला तुम्ही संपर्क करून त्यांच्या दावणीतील बैल त्या या ठिकाणी खरेदी करू शकता मित्रांनो. किंवा मग शनिवारी जर आले तर प कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या आत त्यांची दावण असते. कोणालाही विचारलं भुराशेठची दावण कुठे आहे तर कोणी पण तुम्हाला दाखवतील.
प्रसिद्ध आहे
प्रसिद्ध बैल व्यापारी आहेत मित्रांनो, तर नक्की संपर्क करून बैलजोड्या तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.
जुने व्यापारी.
हो, फार जुने व्यापारी आहेत. ही जी बैलजोड होती ती दे देण्यात आलेली मित्रांनो. तर अशा पद्धतीच्या बैलजोड्या यांच्या दावणीला आहेत.
बरं तो आला का?